नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
जिल्हा स्त्री रुग्णालयात स्वच्छतेच्या कामात मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा समोर आला आहे. रुग्णालय परिसरात रोज निर्माण होणारा कचरा दहा दहा दिवसांपर्यंत न उचलल्याने रुग्णालय परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे संसर्गजन्य आजार, डेंग्यूसारखे मच्छर जलद गतीने वाढत असून रुग्ण तसेच त्यांच्या नातेवाईकांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला आहे. सफाईचे काम खासगी डीएम कंपनीकडे सोपविण्यात आले असले तरी संबंधित कंपनीचे सुपरवायझर आणि सफाई कर्मचारी आपली जबाबदारी पार पाडताना दिसत नाही. रुग्णालय प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रार करण्यात आल्या, परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. रुग्णालय हे रुग्णाच्या उपचाराचे ठिकाण असताना तेथेच गंदगी आणि दूषित वातावरणामुळे रुग्णांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्वच्छता ही आरोग्य सेवेची मूलभूत गरज असताना प्रशासनाकडून होत असलेली ही बेफिकिरी गंभीर प्रश्नचिन्ह उभी करीत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.